नमस्कार मित्रांनो, आज मनाची उद्विग्नता प्रचंड वाढलेली आहे. तुम्ही आम्ही सर्वांनी पेपर वाचलाच असेल, बातम्या पाहिल्या. जम्मू अँड काश्मीर, कठुआ, भ्याड आतंकी हल्ला आणि मग हकनाक, अगदी हकनाक आपले 4 जवान धारातीर्थी पडले. 6 जवान जवळपास घायाळ झाले. अरे घनदाट अरण्य आणि पर्वताचा आधार घेऊन पुळचटासारखा जंगलातून गोळीबार करणारे हे आतंकी पैदा कोण करतं? सगळं माहिती आहे, सगळं माहिती आहे. आणि आपल्या आपण जवान नुसते आपण मारले चाललेत जवान, याच्याकडे आपण कानाडोळा करायचा. कोणती बंधनं आहेत, कोणती बंधनं आहेत पुढचे आदेश द्यायला? किती दिवस हे असंच चालू राहणार आहेत? किती किती कुटुंब हक्कनाक अशी रस्त्यावर येणार आहेत या शहीद जवानांची? देत असेल सरकार त्यांना काय पैसा अडका अमुक तमुक, कीर्तिचक्र मिळाल्यानंतर पेट्रोल पंप वाटले जातात, जमिनी दिल्या जातात. अरे पण ह्याच्याने काय होणार आहे? ह्याला काही कायमचा इलाज नाहीये का? नक्कीच आहे, नक्कीच आहे. Give liberty to our Indian army. सोडा ना हात त्यांचे मोकळे. अरे का बांधून ठेवताय त्यांना? दिली आहे थोडीशी मोकळीक तुम्ही, पण मी तर आता विनंती करीन, हात जोडून कळकळीची विनंती करीन, बास झालं आता हे, बास. जेव्हा डोक्यावरनं पाणी जातं ना, तेव्हाही जर आपण गप्प बसणार असूत ना, तर मग आपल्या छाताडात हृदय आहे की नाही असे प्रश्न निर्माण होतील. या फौजी लोकांच्या कुटुंबियांकडनं तुम्हाला प्रश्नांची सरबत्ती होईल. अरे होऊन जाऊ द्या ना एकदा. जिथं ट्रेनिंग दिलं जातं, जो देश नावानिराळा राहतोय, शेजारी बसून काड्या करतोय, सगळ्या जगासमोर होऊ द्या ना एकदा. हात मोकळे सोडा. आर्मीचे हात अजून मोकळे सोडण्याची गरज निर्माण झाली आता. रोज उठून आपल्यातले दोन चार दोन चार जवान यांनी मृत्युमुखी पडायचं आणि दोन चार दोन चार घरांमध्ये रोज शहीद झाला म्हणून तिरंग्यातनं त्याचा मृतदेह जायचा, हे बंद झालं पाहिजे. अरे युद्धात मारले जाण्यास होत त्याबद्दल आम्हाला काही दुमत नाहीये. छाताडावर गोळ्या झेलण्याची, युद्धात सहभाग घेण्याची धमक असते तोच माणूस या आर्मीमध्ये येतो. असेच कुटुंबीय आपल्या भावाला, आपल्या मुलाला सोडत असतात अशा ठिकाणी नोकरी करण्यासाठी.
पण म्हणून काय फालतू अतिरेक्यांच्या गोळ्यांना बळी पडायचं? फक्त गोळ्या मारण्याचं ट्रेनिंग दिलं जातं, थोबाडाला मास्क लावायचे आणि जंगलातनं छुपे हल्ले करायचे. निडरसारखं समोरून कोणी गोळ्या घालत नाहीये जवानांना. अरे कुठे काफिला चालला, मोटार धडकवा. अरे कुठे काफिला चालला, नेम धरून एखाद्या ट्रकमधल्या जवानांना मारा. अरे अंधेरे में छिपकर तो कोई भी पत्थर फेक सकता है ना. अशीच हालत त्या देशाची आहे आणि इकॉनॉमी बुडालेला देश आहे. म्हणूनच आत्ता हीच खरी वेळ आहे की आत्ता हात मोकळे सोडा इंडियन आर्मीचे. पुन्हा असा ट्रिगरवर बोट ठेवताना सुद्धा अतिरेकी थरथर कापले पाहिजेत, नामशेष झाला पाहिजे हा अतिरेकी हा प्रकार. हे जम्मू आणि काश्मीरमध्ये जे चाललंय ना, दर 2-3 महिन्यांनी, आज पंतप्रधान शपथ घेत असताना त्याच मोमेंटला बरोबर हल्ला होतो. काय पाकिस्तानच्या आर्मीच्या इंटरफिअरन्सशिवाय इतका प्लॅन्ड हल्ला शक्य आहे का हो? मग जे ह्यांना ट्रेनिंग देत आहेत ना, त्यांना उद्ध्वस्त करण्याची संधी आमच्या इंडियन आर्मीला द्या ना. आर्मी वाट बघते इशाऱ्याची. अरे रोज 1-2 साथीदार त्यांचे हकनाक मारले चाललेत, कोणाला बघवणार आहे? त्यांच्या मनात हाच विचार येणार ना. हातात रायफल दिली, आदेश येत नाहीत. पुढं घुसायचंय, आदेश येत नाहीत. कधीतरी कुठेतरी या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजेत, असंच एक मी फौजीचा मुलगा या नात्याने तळमळीने माझ्या भावना व्यक्त करतोय. मशगूल आहे आपला समाज, वारीमध्ये मशगूल आहे. मशगूल आहे आपला समाज, पावसाळी ट्रीप काढण्यामध्ये मशगूल आहे. अरे जवानांची घरं उजडली चालली आहेत. शहीद असं लेबल लावायचं, पेपर वाचायचा, बातम्या ऐकायच्या आणि विसरून जायचं. अरे गोठलीत का रक्तातल्या संवेदना? अशा कारणासाठी सुद्धा सामान्य जनतेतनं सरकारवर दबाव आला पाहिजे. विचारलं गेलं पाहिजे जनतेकडनं. इतकी तळमळ या देशातल्या जवानांच्या विषयी पाहिजे, देशाच्या सीमांच्या विषयी पाहिजे आणि आपल्या या भारतभूमीच्या विषयी अशी तळमळ पाहिजे. नाही, नाही दिसत, नाही दिसत. सतरंजा हंतरायला आणि निवडणुकांच्या पूर्वी प्रत्येक कार्यकर्त्याला 1000 रुपये वाटले, एक कोंबडी एक क्वार्टर दिली की माणसं वापरायला मिळतात या भ्रमात मस्त एसीमध्ये सफेद कुर्ते सफेद पायजमे घालून मस्त मिरवणारी मंडळी, त्यांना काही सुख ना दुःख. कुठल्या जवानाच्या घरात आग लागलीये, कोणाचं लेकरू गेलंय, कोणाची माय कोकलतीये, कोणाचं एकुलतं एक लेकरू देशाला वाहिलेलं असतं आईबापानी. अरे पण हकनाक आतंकीच्या गोळ्यांनी, अतिरेक्यांच्या गोळीबारात मरण्यासाठी त्यांनी हे लेकरू देशाला दिलेलं नाहीये. युद्ध होऊ द्या ना, त्यांना ते पण समाधान मिळेल की माझा लेक युद्धात सहभाग घेत असताना, समोरासमोर युद्ध खेळताना मारला गेला. अरे अभिमानाने ते सांगतील. पण या पुळचट हल्ल्यांपासनं आमच्या जवानांना वाचवा आता. त्यांचे हात मोकळे सोडा, त्यांना जाऊ द्या आता पुढे कूच करून. एकदा त्या देशाला अद्दल घडवल्याशिवाय, आज त्यांची इकॉनॉमी कोसळली आहे ना, अजून मातीत जाईल तो देश. म्हणून आत्ताच ही योग्य वेळ आहे असं मला तरी वाटतं. काहीतरी नक्की घडावं याच तळमळीने मी इतका तडफडून बोलतोय. भारत सरकारला मी हात जोडून विनंती करतोय, एक फौजीचा मुलगा, मला माहिती आहे युद्ध सोपं नाहीये, मला माहिती आहे त्याचे परिणाम काय होऊ शकतात, मला माहिती आहे सामान्य लोक कसे भरडले जाऊ शकतात, मला माहिती आहे किती मोठी तयारी करावी लागते, मला माहिती आहे सद्य परिस्थितीत दुसरे देश पण ओढले जातात आणि मग भारतावर टपून कोण कोण आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो, हेही मला कळतंय. पण आता अतिरेक होत चाललाय या अतिरेकी हल्ल्यांचा. आणि अक्षरशः जर आपल्या देशातली काही फितूर मंडळी जर असं काही करत असतील ना, मध्ये नाही का एक सापडला ब्राह्मोसचा सगळा फॉर्म्युला त्यांनी या पाकिस्तानला विकला असं उघडकीस आलं. अशा नाठाळांना तर या देशातच ठेचून मारलं पाहिजे. जे गद्दार आहेत ना, जे आतमध्ये राहून आपलाच अनाज खाऊन, आपलंच अन्न खाऊन आपल्याच विषयी गुप्त माहित्या तिकडे पाठवत आहेत ना, अशा गद्दारांना सुद्धा शोधून याच वेळी ठेचलं पाहिजे. पण एकच विनंती, आता मात्र इंडियन आर्मीला हात बांधून ठेवू नका. Give them liberty, उन्हें दे दो आदेश अब की चलो आगे जाओ. अरे जी गोष्ट लालबहादूर शास्त्रींच्या काळात घडली होती ना, तशी गोष्ट आता आतमध्ये घुसून करावी लागणार आहे. घर में घुसकर अब मारना पडेगा. जिथं जिथं म्हणून ट्रेनिंग सेंटर आहेत ना, ती सगळी उद्ध्वस्त करायला पाहिजेत. त्याशिवाय याचा बिमोड होणे शक्य नाही. हे आता लुटूपुटूचं जंगलातनं त्यांनी गोळ्या मारायच्या आणि आपले जवान खायचे, हे बंद झालं पाहिजे. जंगलात लपायला येताना थरथर कापले पाहिजेत हातपाय त्याचे. हे घडलं पाहिजे, हे घडावं अशी प्रार्थना करूयात आणि आपल्या इंडियन आर्मीला आता लिबर्टी मिळेल अशाच आशेवर मी आज इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.